नमस्कार. आपल्याला पाहायला मिळत आहे जयने आणलेल्या पेढ्याच्या बॉक्समध्ये रायाने त्याला काहीतरी मिक्स करताना पाहिलेलं असतं. त्यामुळे रायाने आता सगळ्यांसमोरच थेट जयच्या हातातील तो पेढ्याचा बॉक्स असा उडवून टाकलेला असतो. आणि अशातच आता जय म्हणत असतो, काय रे राया, काय केलंस काय तू हे? त्यावर राया म्हणत असतो, यात तू काहीतरी मिसळलंयस हे मी स्वतः पाहिलंय. त्यावर मात्र आता जयला थेट जिजी म्हणत असते, जय हे काय ऐकते मी, तू काय मिसळलंस पेढ्यात? त्यावर जय म्हणत असतो, अगं जिजी तू याचं कुठं काय ऐकतेस, हा कधी काय नीट वागतो का? अगं काय प्रूफ आहे ह्याच्याकडे की मी यात काय मिक्स केलंय? विचार ना, अरे काही आहे का प्रूफ तुझ्याकडे? त्यावर राया म्हणत असतो, प्रूफची काय गरज आहे, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. त्यावर जय म्हणत असतो, हे बघ मी पुराव्यानिशी बोलतो, आता यात मी काहीच मिसळलेलं नाहीये, हवं तर हा पेढा मी खाऊ शकतो. हे वाक्य ऐकल्यावर राया म्हणत असतो, असं मग खाऊन दाखव, खाऊन दाखव. असं म्हटल्यावर मात्र आता जय तो पेढा खायला तयार नसतो, कारण जयने त्यात विष हे मिक्स केलेलंच असतं आणि तो जर पेढा खाल्ला तर आपण मरू अशी भीती आता जयच्या मनात उत्पन्न झालेली असते. राय म्हणत असतो, काय रे घोरपड्या, कसला विचार करतोस तू? खाऊ शकतोस ना पेढा तू, मग खा ना. आता मात्र जय पेढा खाण्याच्या परिस्थितीमध्ये नसतो, तरीही राया त्याला जबरदस्तीने पेढा खा पेढा खा असं करत असतो. त्यावर जिजी रायावर चिडते आणि म्हणत असते, ए गावगुंड थांब ना, घाई कशाला करतोस? तो काय नाही म्हणतो का खायला? तो स्वतःच बोलला ना हवं तर मी पेढा खातो. आणि अशातच आता राया म्हणत असतो, हो हो जिजी, आता तूच बोलते म्हटल्यावर थांबतो मी. जयराव खाताय ना पेढा? पण जय काही केल्या पेढा खात नसतो. त्यावर मात्र आता जिजी म्हणत असते, जय हे बघ माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, तू यात काहीच मिसळलेलं नसेल, हा राया तुझ्यावर खोटे नाटे आरोप करतोय. आता ह्याचे खोटे नाटे आरोप हे जर तुला सिद्ध नसतील करायचे तर गोष्ट वेगळी आहे, पण जर खरंच तू यात काय मिसळलं नसशील तर तू पेढा खाऊन दाखव. त्यावर मात्र जय म्हणत असतो, जीजी हा काहीही बोलेल आणि आपण याच्यावर विश्वास ठेवायचा का? आता हा मला पेढा खायला सांगतोय, उद्या हा मला आणखी काय खायला सांगेल, मग मी तसं ऐकायचं का? मी नाही खाणार पेढा. असं बोलून आता थेट जयने तो पेढ्याचा बॉक्स असा बाहेर भिरकावलेला असतो. त्यावर मात्र राया म्हणत असतो, पाहिलंस ना जीजी, पाहिलंस ना, म्हणजे या पेढ्यात त्याने विष मिक्स केलंय म्हणूनच हा पेढा खात नाहीये ना. त्यावर लगेचच आता जीजी म्हणत असते, जय जर तू आज पेढा खाल्ला नाहीस ना तर मलाही असं वाटेल की तू काहीतरी आमच्यापासून लपवतोयस आणि रायाचंच बरोबर आहे. आता हे सगळं ऐकल्यावर जयचा नाईलाज झालेला असतो. शेवटी जय समोर असलेला एक पेढा उचलतो आणि तो सगळ्या बाजूनी तो जरा साफ करत असतो, जेणेकरून त्याच्यावर असलेलं जे काही विषाची पावडर असेल ती निघून जावी आणि तो मरावा नाही. अशातच आता राया जय तो साफ करत असलेला पेढा पाहत असतो आणि लगेचच राया मनातल्या मनात बोलतो, घोरपड्या काय वेडा वाटलो का तुला, थांब. आणि अशातच आता जयने तो पेढा तोंडात टाकायच्या आधी रायाने तो पेढा हातातून खेचलेला असतो आणि राया म्हणत असतो, घोडपड्या अरे हा पेढा कशाला खातोयस, हा पेढा तर तू वरवर साफ केलायस, याचा अर्थ ह्याच्यावर असलेली ती विषारी पावडर निघून गेली असेल, थांब थांब, तो बघ दुसरा पेढा समोर आहे, तो पेढा खा. आणि लगेचच आता जयच्या तोंडात रायाने तो पेढा कोंबायला सुरुवात केलेली असते. राय जय खूप घाबरतो. जय म्हणत असतो, राया सोड मला, मी पोलीस अधिकारी आहे, विसरू नकोस, तुझ्यावर कारवाई करीन, माझ्यावर विषाचा प्रयोग करतोयस म्हणून. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता राया म्हणत असतो, म्हणजे यात विष आहे कन्फर्म केलंस ना तू? आणि अशातच आता जीजी म्हणत असते, जय मला तुझ्याकडनं असल्या गोष्टीची अपेक्षा नव्हती, म्हणजे यात विष तूच मिक्स केलंयस आणि रायावर खोटे नाटे आरोप करतोस तू. त्यावर मात्र आता जय म्हणत असतो, जीजी खरं सांगू तर हे पेढे मी आणलेच नाहीयेत, हे पेढे ह्या बैलाने म्हणजे ह्या रायाने आणलेत आणि माझ्या हातात दिले होते. त्याने मला असं म्हटलं की घोरपड्या हे पेढे तू घरातल्यांना वाट आणि असं चित्र निर्माण कर की यात काहीतरी मी मिक्स केलंय. त्यावर मात्र आता घोरपड्याचं हे वाक्य ऐकल्यावर फायनली राया म्हणत असतो, घोरपड्या आणखी किती खोटं बोलणार आहेस रे तू, तुला काय माझ्या हातून फक्त प्रत्येक वेळी मारच खायचा आहे का? असं म्हटल्यावर लगेचच आता जय म्हणत असतो, हे बघ राया, मी तुला शेवटचं सांगतोय, माझ्या नादी लागू नको. जर तू माझ्या नादी लागण्याचा विचार मनात आणलास ना तर आत्ताच्या आत्ता एक फोन करीन, पोलीस फौज मागवीन, तुला तुरुंगात टाकीन आणि चांगलंच फोडायला लावीन. तेवढ्यात मागे असलेली मंजिरी पुढे येते आणि म्हणत असते, हो का जय, हो खरंच असं करू शकतोस तू? अरे पण तू आरोप काय लावणार, काय केले त्याने, त्याचा गुन्हा काय आहे हे सगळं करायला? आता मात्र थेट कायद्याच्या भाषेमध्ये जयच्या समोरच मंजिरी बोलत असल्यामुळे जयची चांगलीच गोची होते. आणि अशातच आता आपण पाहतोय मंजिरी म्हणत असते, बोल ना जय बोल, तू रायावर कोणते आरोप लावणार आहेस? त्यावर मात्र जय म्हणत असतो, मंजिरी आधी तू त्याची बाजू घेणं बंद कर, तू माझी बायको आहेस ना? त्यावर मात्र आता थेट मंजिरी जोरात ओरडते आणि म्हणत असते, जय विसरू नकोस तू, अजूनही आपलं लग्न झालेलं नाहीये, आणि जोपर्यंत राया माझ्या बरोबर आहे ना, हे कधी होऊ शकत नाही. कारण तुझ्यासारख्या नालायक माणसाबरोबर लग्न करायचा विचार देखील कधी मनात आणू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता राया म्हणत असतो, घोरपड्या अजून किती अपमान करून घेणार आहे स्वतःचा? अरे तुझ्या जागी दुसरं कोण असतं ना, ते चाळण माहितीये का? चाळण नाही माहिती तुला? चाळण, त्या चाळणीत जीव घेऊन दिला असता पाणी घेऊन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता जय म्हणत असतो, अय राया, प्रत्येक वेळेला तू आमच्या दोघांच्या मध्ये बोललंच पाहिजे असं आहे का रे? आणि अशातच आता जीजी म्हणत असते, राया जरा दोन मिनिटं थांब तू, मी बोलते जयशी. जय, मला एक सांग, तुला माझ्या पोरीबरोबर लग्न करायचंय, त्यावर काय एक सौदा आहे का रे? त्यावर मात्र जय म्हणत असतो, जीजी असं का वाटतंय तुला? त्यावर मात्र जीजी म्हणत असते, कारण प्रत्येक वेळेला तू फक्त आणि फक्त रायाला डिवचण्यासाठी माझ्या पोरीशी लग्न करतोयस असं वाटतंय मला. त्यावर मात्र जय म्हणत असतो, नाही जीजी, असं काहीच नाहीये. या व्यक्तीला ना आमच्या दोघांचं सुख पाहवतच नाही. बघ ना, प्रत्येक वेळेला आमच्या दोघांच्या मध्ये येण्याचाच हा प्रयत्न करतो. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता जीजीला मंजिरी म्हणत असते, जीजी काय तो निर्णय घे, हा जय इथे नाही राहिला पाहिजे, याला आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर काढ. त्यावर मात्र जय म्हणत असतो, जीजी खरंच तू मला या घरातून बाहेर काढणार आहेस का? त्यावर जीजी म्हणत असते, नाही, मी असं काही करणार नाहीये. पण जय, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काही गोष्टी सिद्ध कराव्या लागतील. खरंच तू माझ्या मुलीशी लग्न करण्याचा विचार मनापासून करतोयस ना? कारण आता वरवर मला असं वाटायला लागलेलं आहे की फक्त तू एक सौदा करत आहेस. आणि अशातच आता नाना मनातल्या मनात बोलत असतात, अगं उमा, कधी कळणार तुला मंजिरीच्या मनातील अवस्था? मंजिरी तर मनापासून रायाला आपलंच मानलेलं आहे, पण ती जयच्या सावलीला देखील थांबत नाही. याचा अर्थ काय? जय एक नंबर नालायक माणूस आहे आणि जयसारखा व्यक्ती जोपर्यंत आपल्या पोरीच्या आयुष्यात आहे ना, तिला कधी सुख प्राप्त होऊ शकत नाही. आणि अशातच आता थेट मंजिरी म्हणत असते, हे बघ जीजी, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू तू फक्त हट्ट धरतेस प्रत्येक वेळेला, म्हणून मला मुकाट्याने तुझं ऐकावं लागतं. पण प्रत्येक वेळेला मी तुझं ऐकते याचा अर्थ हा नाही की मी मुकाट्याने या बावट माणसाबरोबर लग्न करीन. हे वाक्य ऐकल्यावर जीजी म्हणत असते, विसरतेस का मंजिरी, तू मला शब्द दिला होतास. त्यावर मंजिरी म्हणत असते, हो शब्द दिला होता आणि आत्ताही सांगते तुझ्या विरोधात जाणार नाही, भले माझ्या आयुष्याची नासधूस झाली तरी चालेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र नाना म्हणत असतात, अगं मंजिरी काय बोलतेस तू हे, तुला असं काहीच करायचं नाहीये. हे बघ, तुझं सुख महत्वाचं, तुझी आई बावटपणा करते याचा अर्थ तुला तुला अक्कल नाहीये का? आणि अशातच आता थेट जीजी नानांना म्हणत असते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, तुमची बायको बावट आहे, तुमची बायको बावट आहे. हे वाक्य ऐकलं रा-, राया म्हणत असतो, अगं जीजी नाना गप्प बसा यार, किती भांडणं लावली तुम्ही. आणि अशातच आता राया म्हणत असतो, घोरपड्या मी तुला शेवटचं सांगतोय, मिस फायरकडे तोंड वर करून पण पाहायचं नाही, नाहीतर तुला इथे तर ठोकीनच आणि तुझ्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन पण तुला ठोकीन, लक्षात ठेव. राया म्हणतात राया, राया म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.